हॅलो फ्रेंड्स, तुमचं सर्वांचं भारती पवार ब्लॉग नाशिककर या चॅनलमध्ये स्वागत करते. सात वाजले आहेत. आज थोडा उशीरच झाला. आज मीच उद्दा उशीर केला मुद्दा. तर बघा, मी इथून गवती चहा घेते. हा जो गवती चहा आहे ना, इथून मी गवती चहा घेते. आमच्या झाडाचा गवती चहा आहे. माझे माणसं भाजीपाल्याचा धंदा करतात, आत्तू आणि मामा. बघा, ह्या गाडीमध्ये भाजीपाल्याचा धंदा टाकतात. आता जिथं ॲक्टिवा उभी होती ती मार्केटला गेली. बघा, हे बघा, मी खालून आणला गवती चहा. आता मी करते चहा ह्या पातेल्यात, तोपर्यंत थांबा. तर गाईज बघा, आता मी पापड चटणी करते. एवढं पापडांची चटणी करते. तेल संपलं होतं म्हणून. हॅलो फ्रेंड्स, बघा मी इतके सारे पापड भाजले. मला खूप आवडतात. तर बघा फ्रेंड्स, मी इतकं सारं भाजलंय. बघा, इथं पण ते थोडे मुरमुरे भाजले. मला खूप आवडतात. आता मी हे प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेवते. बघा, यानंतर आम्ही जेवणासोबत खायला खूप भारी लागतात. मला खूप आवडतं. हे पीठ भरून येते. खूप सारे तळले, दुकानात जायची गरज नाही. आता मी याची पापड चटणी करते. बघा, याच्यामध्ये मिरची टाकली मी आणि थोडंसं तेल गरम गरम टाकलंय. त्यातलंच तेल घेतलं. आता हे एकत्र करते आणि दाखवते तुम्हाला. फ्रेंड्स, आता माझं पीठ पण इथं भिजून झालंय. आता मी पटकन दिशी पो फ्रेंड्स बघा, आज मी त्यांना याच्यामध्ये पापड चटणी, चपाती, याच्यामध्ये थोडं गाजर आणि बीट, टमॅटो आणि याच्यामध्ये थोडासा हा चिवडा दिला आहे मी. याच्यामध्ये मिक्स करून जेवणासोबत खायला छान लागतो. नुसता डब्बा द्यायला चांगला नाही वाटत. हे बघा, रोजच्या वाणी माझं आज पण काम आवरलं. आता भांडे लावते आणि इकडचं पण सगळं आवरलं आहे. बघा, बाथरूम पण एकदम स्वच्छ एकदम. बघा, याच्यामध्ये बाथरूम वगैरे. मी इथं भांडे वगैरे घासते. बघा, इकडचं यांचं हे वेगळं आहे. तुम्हाला माझा जर त्या पूर्ण ब्लॉग घराचा पाहिजे असेल तर मी सांगते, दाखवाल तुम्हाला. पण इतक्या छोट्याशा खोलीत का राहते, ह्या पर्सनल गोष्टी मी तुम्हाला नाही शेअर करू शकत सोशल मीडियावरती. म्हणून बघा, बाहेर किती सुंदर वातावरण असं आहे. भांडे लावायची. बघा मी काय खात आहे. आत्ताच काम आवरलं, आता केस वगैरे विंचरते.
तर फ्रेंड्स बघा आता मी चालले आहे बाहेर, कपडे घातले आहे, चालले बाहेर. मी मोबाईल नाही नेऊ शकत, मोबाईल घरीच ठेवणार आहे, कुठं चालले ते दाखवणार, आल्यानंतर तुम्हाला सांगाल. तर हॅलो फ्रेंड्स, संध्याकाळचे वाजले आहेत साडे सॉरी सहा वाजले आहेत. तर बाहेर बघा खूप असं अंधार वाटते, असं वाटले सात वाजले. आता मी हा ड्रेस ठेवून देते, आता आवरते, झाडून वगैरे काढते. बघा माझी बहीण बाहेर झाडू मारते, असं वाटतं सहा वाजले, हिची झाडझूड चालली बघा. आ इकडं पाय, इकडं पाय ना, ऐ ढोलाला. तर हॅलो फ्रेंड्स बघा आता माझं आवरलंय. आता मी आज फक्त वरण भाताचं कुकर लावणार आहे. चपात्यां पण भरपूर आहे, पापड चटणी पण आहेत, काल सकाळी तळलेले पोंगे पण आहेत. आता फक्त मी हे वरण भाताचंच कुकर लावणार आहे, स्वयंपाक करणार नाही. तोंड पण धुतलं नाही, बाहेर खूप अंधार झाला. हॅलो फ्रेंड्स बघा आता मी वरण भात लावलाय फक्त. ऑलरेडी चपात्या पण होत्या, भाजी पण होती आणि भात लावला होता. भात बघा किती जळून गेला. यांना म्हटलं गॅस बंद करा, पण यांनी गॅस बंद केला नाही, भात पूर्ण जळाला. आता बघू डाळ कशी झाली. आता आता आम्ही जेवण करतो, थोडंच खातो, हे जेवतील आता. हॅलो फ्रेंड्स बघा आता आम्ही जेवण करतोय. खूपच भात जळून गेलाय. वरण भात, पापड चटणी, चपाती, केळ, पोंगे आणि बघ हे माझं थोडंसं संपत आलं. मी पण हा जळलेलाच भात घेतलाय. थोडीशी डाळ केली होती मी, जास्त स्वयंपाक नाही केला होता. तर बघा असं खातोय आम्ही. या जेवण करायला. कर यू त्याला जेवण चार, त्याला जेवण चार, जेवण चार, असं जेवण चार, असं जेवण चार, जेवण चार, जेवण चार. हे बघा दादा काय करते बघा. दादा इकडे हाय कर, असं कर, हाय. काय खाताय तू? काय खातय दादा बघू दे. हे बघा दादा काय खातय. कार्टून चालू आहे बघा इथं. रडतोय तो निसता. खाय दादा खा. त्या पग सांडावलं. खाऊन घ्यायचं असतं राजा. गोळा करते. खेळून दाखव, हे खेळून दाखव, खेळून दाखव, खेळून दाखव, खेळून दाखवा.
मूड नाही आता मला. बघा याची व्हिडिओ लई फेमस झाली होती. बघा आता तो खेळतोय, त्याला मी खेळायला काढून दिलंय, तर आता खेळू राहिला. बघा रडत होतं, खूप रडत होतं, म्हणून मी त्याला आता हे खेळायला काढून दिला, तर तो खेळतोय. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग जर आवडला असेल पूर्ण तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आणि बघा दादा काय करतोय. दादा इकडं बघ, हाय कर दादा, आय दादा हाय कर. लक्ष नाही त्याचं, जाऊ द्या. चला आजच्या दिवसासाठी आपण इथंच फुल स्टॉप घेतो आणि उद्या भेटूच आपल्या नवीन एक व्हिडिओसाठी. तर okay, bye bye, take care.